तुमच्या सेटवरती पण आहे ना, तुम्ही एका वेगळ्या भाषेत बोलायचा. तुम्ही एक दोन इंटरव्ह्यूज मध्ये पाहिलेलं, <laughs> ते थोडंसं ऐकायला आवडेल.
हो. <laughs> हो की.
बाई, तुझ्या दिमागवरनं जाईल म्हणून आम्ही काय बोलतो ना तुला कळणार नाही. आणि आम्ही बोललो तरी पण ना, तर तुम्ही कसं बोलणार आमच्याशी? तर
तर बाई हे ना शिकवायला लागतो बाई, कितना प्रेशर येतो.
प्लेसर घ्यायचंच नाही बाई, काही प्लेसरच घ्यायचा नाही.
काही कळलं का?
प्रयत्न करते मी समजून घेण्याचा.
Contact Tanvi Barve.
कोण? <laughs> हो, actually काय व्हायचं,
Tanvi Barve will translate.
एक फ्रेंडशिपमध्ये वाईब असते बघ, किंवा एक वेडेपणा असतो प्रत्येकाच्या फ्रेंडशिप. कोण शिव्या देऊन एक्सप्रेस करतं तर कोणाच्या काही गोष्टी असतात, तर आमच्या लँग्वेजने आम्ही एक्सप्रेस होतो. म्हणजे एखादं प्रेम एक्सप्रेस करायचं असेल किंवा भावना एक्सप्रेस करायची असेल तर हा मुद्दा नाही आहे की त्या व्यक्तीला कळलं नाही पाहिजे किंवा ती रफ अशी भाषा वगैरे, असा काहीच मुद्दा नव्हता. मुद्दा हाच होता की बाई you are my friend आणि मला तुझ्याशी असंच बोलायचं. ती वाईब कनेक्टेड होती आमची. तर त्यामुळे आम्ही चौघी जणी अशा हे झालेलो की आम्ही समोर आलं की आमच्या तोंडून तेच निघायचं, तीच भाषा निघायची.
पण हे क्रिएट कोणी केलं होतं?
Tanvi,
Tanvi, Tanvi
आणि ऍक्च्युली मला समजत नाही, मी हची भाषा ऐकली होती, पण हे रफच मला पुन्हा
ही रफची भाषा नाहीच आहे.
नाहीच आहे ह्याच्यामध्ये.
रफची भाषा अजून रफच्या भाषेचा पण किस्सा आहे. रफची भाषा फक्त मला बोलता येते. आणि मला कधीतरी आहे ना असं व्हायचं की आत्ता मला गॉस आहे, आत्ता मला बोलायचं आहे, मला I want to gossip. आणि मी ते रफच्या भाषेत, मी अस्खलित रफची भाषा बोलते. आणि तन्वीचं स्पेशली आणि नमाज ह्या सगळ्यांचं हळूहळू बोल. <laughs> तू फुला, हा तुला काय खारफायचं खायचं, हा. सो ते त्यांना रफची भाषा त्यांना काही झेपली नाही आतापर्यंत. पण हे तन्वीनी ऑल टुगेदर इन्व्हेंट केलेली भाषा आहे जी तुला तू आमच्या सेटवर ऐकली असशील किंवा जे काही ते सगळं तन्वी
इंग्लिश, मराठी, हिंदी मध्ये मध्ये असं हा काहीतरी आपलं.
मिक्स.
काहीही
पण आम्ही जी काही एकमेकींशी बोलता बोलता जे काही एक एक शब्द ऍड करत गेलो आणि ते एक लँग्वेज क्रिएट झाली. It was like की
त्याचं 90% क्रेडिट हे तन्वीलाच आहे.
हा तन्वीलाच आहे.
तन्वीलाच.
हां.